ते बघा ब्रुणो, बघा ब्रुणो, सूर्यनारायणाचं दर्शन घे ब्रुणो. सुप्रभात, सुप्रभात. किती छान सकाळचं दृश्य बघा. आम्ही तरसत होतो आम्ही हे दृश्य पाहण्यासाठी. आमच्या इकडे कधी असं उगवताना दिसलाच नाही भिवंडीला. मोठमोठे डोंगर, मोठमोठ्या बिल्डिंगी. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope तुम्ही मजेत असाल. आज चैत्र एकादशी, चैत्र एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. करत आहे ब्लॉगची सुरुवात आणि तुम्हा सर्वांना सस्नेह व प्रेमपूर्वक नमस्कार. व तुमचं स्वागत आहे माझ्या घरामध्ये, माझ्या गावामध्ये. आणि आज माझ्या गावामध्ये विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, तिथे छानपैकी हरिपाठ भजन आज असतं, तिथेही तुमचं स्वागत आहे. तर हा व्हिडिओ मोठा होत आहे म्हणून मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दुसऱ्या भागामध्ये ते दाखवणार आहे. संध्याकाळी थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करेन भजन कीर्तनाचा. तर आज आपण काय करणार आहोत, चला तर आपण तुम्ही बघू शकता मी काय करते ते. आज काय काय करायचं आहे आपल्याला. छोट्याशा झाडाला बघा किती सुंदर असं फूल आलेलं आहे जास्वंदीचं, आणि खूप छोटंसं झाड आहे हे. इकडून एक फूल आलेलं आहे. 32 पाकळ्या. हे साधं आहे, दुसरं 32 पाकळ्याचं पण आहे. सीताफळचं पण आलेलं आहे बुडामध्ये. पाऊस पडला ना की ह्याला हे फार मोठी मोठी फुलं, छान फुलं होतात. बघा आता कधी सध्या हे फुलांचं झाड आहे, हे चॉकलेटी कलरची, ह्याच्यामध्ये गुच्छचे गुच्छ असतात, हे पाकळ्यांचे गुच्छे फुलांचे, छान वाटते बघा. छोटीशी आपली पांढरी सदाफुली, ही पांढरी जास्वंदी आहे, ह्याला पण फुलं येतात. एक दोन आली होती तिला, पांढरी जास्वंदी आहे ती. आज एकादशी आहे, घ्या शुभ्राचं दर्शन सगळ्यांनी. अगदी आपली गावरान शुभ्र आहे, पांढरी शिपट शुभ्र आहे आपली. हा एक प्रकारचा आपल्याकडे चाफा आहे, हा एक प्रकारचा चाफा आहे, हा थोडा वेगळा आहे. ह्याची पानं बघा अशी सरळ गोल आहेत अशी, आणि दुसरा चाफा आहे त्याला टोक आहेत, पाण्यांना टोक आहे. हा 5 पाकळ्यांचा आहे, पण 5 पाकळ्यांचा आहे, पण हा थोडा वेगळा वाटतो, त्याला एकच असं टिपका आहे मध्ये, पण ह्याला बघा ना अर्ध पूर्ण आहे. हा गुलाबी चाफा आहे, पण अजून हा येतच नाहीये फुलं. पावसाळ्यामध्ये बघू आता, एवढा मोठा झालाय तरी पण.
काय म्हणते बरं तुम्हाला जास्वंदी? ही तुम्हाला फुलल्यावर दाखवून. ह्याला असे जास्त भरगच्च गुलाबाच्या फुलांसारख्या पाकळ्या असतात, 32 पाकळ्यासारखी जास्वंदी आहे. पाणी कमी आहे म्हणून बघा ना आपली वाढत नाही आहे, तरी पण पिकलेल्या आहेत ह्या पपया. छोटासा आपला फुलांचा बाग आहे अशा प्रकारचा. हे गुलाब आहे, हे एवढं मोठं येतं, परत हे होतं, याला ह्याच्या पाकळ्या लगेच पडतात. मला पिवळा गुलाब आणायचा आहे. आणखी मला बरीच झाडं आणायची आहेत. आता जूनमध्ये आपल्याला लिंबोणी लावायची ना, 100 झाडं लिंबोणीची त्याच्याबरोबरच आणायचं. आणि कणेरीला खूप छान अशी फुलं आलेत बघा, पिवळी पिवळी, ह्याच वर्षी यायला लागलेत. हात पुरत नाही आहे, शेंड्याला फळं आहेत, फुलं आहेत. दाखवण्याचा प्रयत्न करते. अरे ये ग बाई, हे बघा आलं हाताला फुल. कणेरी आहे, कणेरी देवीला असतात ही फुलं. ज्वारीच्या पापड्या कडक वाळलेत आपल्या, हे पण बाजरीचे कडक वाळलेत. आता आता पसरून टाकू, आपल्याला जागा नाही जास्त, खाट नाहीये. हे वाळायचे राहिलेत, ह्या जरा जाड असल्यामुळे हे वाळल्यात वरच्या, मी टाकणार आहे पसरून. हे ना दळत होते ना जेव्हा मी जात्यावर, इतका खमंग वास येत होता. आणि जेव्हा चीक पण हटला ना तेव्हा पण एकदम सुगंध सगळीकडे असं दरवळत होता, खूप छान. जेव्हा आपण आजारी असतो ना, आजारी असलो आपण आणि आपल्याला काही चव लागत नाही, सर्दी वगैरे झाली आणि चव लागत नसली ना, मग हे तळून खायचे, खूप छान खमंगपणा येतो तोंडाला. बोला काहीतरी. हे बघा, हे पाणी असं मी गाळून काढलंय. आता हे चीक राहिला, असं हळूच ह्या पातेल्याला अजिबात हलवायचं नसतं ह्याला. बंद करा. हे चिक आहे ना, हे बघा, हे ना अशा ह्याच्या गाठी फोडायच्या. हे बघा, हे ना ह्याच्या गाठी अशा फोडून घ्यायच्या, ह्या चिकाच्या अशा गाठी फोडायच्या ह्याच्या. हे बघा, हे अशा, हे बघा, हे चिक आहे पूर्ण गव्हाचा. हे सगळ्या अशा गाठी एक पूर्ण असा याचा पेस्ट करायची चांगली, फार घट्ट झालेला असतो हा आतमध्ये. बुडाला लागू नये म्हणून थोडं तेल टाकते. आता ही तेल बघा, हे पातेलं गरम झालं नाही, हे तेल पूर्ण असं घ्यायचं हे करून हाताने, दूर लागतोय लय वाप. हे जेवढं आहे तेवढंच पाणी ठेवलंय मी, त्यातलं थोडं कमी करते. ते मोजून घेतलं होतं पाणी, मी मोजून घेतलं होतं, जेवढं चिक आहे तेवढंच पाणी आहे. हाताचंच आम्हाला हाताचंच माप आलंय, एवढं मीठ टाकते. थोडेच कुरड्या आहेत, जास्त नाही आहेत आपल्या. गार पाण्यातल्या कुरड्यात आहे बघा, गार पाण्यातला चिक बघा, ही पाणी आणि हे चिक संगच आहे. थोडंसं पाणी विसळून टाका पातेल्यातलं, लय नका घेऊ, थोडंच घ्या, बस बस बस. आता आपण ह्या वर्षी अशा कुरड्यात करणार आहोत.
तुम्हाला सांगते, आता मी पातेल्याचं ह्याच पातेल्याने चीक मोजला होता. पाऊण पातेलं चीक होतं, तर एक पातेल्यातलं पाण्यातलं मी तांब्यावर काढलेलं आहे. तर आता आपल्याला समजा एक तांब्या जर चिक असेल ना, तर एक तांब्याच पाणी वतायचं आणि थोडंसं सव्वा तांब्या, दीड तांब्या तर अजिबात नाही, सव्वा तांब्या पाणी वतायचं एक तांब्या चिकाला. तर ह्याचं प्रमाण असं आहे मला सांगितलेलं. म्हणजे तिकडे बायका अशा करायच्या तेव्हा मी पाहायचे त्यांना, मी काय स्वतः केलेलं नाही. मग आमच्या गावामध्ये ना गरम पाण्यातल्या कुरड्या करतात आणि मांडवगण त्या साईडला ह्या गार पाण्यातल्या कुरड्या करतात, तर त्यांचंच बघून मी करते पहिल्यांदाच. मी एवढीशी खसखस पण टाकते, का खसखसनी ज्या चव येते भारी. आणि मी ह्यावेळेस जिरं टाकणार आहे, पण जिरं आताच नाही टाकायचं. जिरं जर आता मी जिरं ना असं थोडंसं गरम केलं आहे आणि त्याला कुटून चाळणी चाळून घेतलं आहे, पण ते जिरं मी आत्ताच टाकणार नाही, कारण की जिरं जर आत्ता आपण टाकलं तर ह्याचा कलर चेंज होतो, म्हणून मी जिरं शेवटी टाकणार आहे. फार वेळ लागतो ह्याला, तासभर तरी लागेल, अर्धा तास. सारखं ह्याला हलवत राहावं लागतं बरं का, खाली बुडाला चिटकतं. माझं सारखंच ह्याला काम आहे. आपण खीर कशी करतो तांदळाची वाटून, नाही हलवल्यावर कसं होतं हे बघा, हे इकडं जाळ आहे तर हे कसं झालंय बघा. सारखं याला असं हलवत हलवत राहायचं, असं गाठी होऊन द्यायच्या नाही, त्याला गुंजा म्हणतात, गुंजा. आपण नाही हलवलं की चीक जाईल ना तळाला, बसेल ना जाऊन. जाळ वडलं हे बघा, अशा प्रकार झाला. ह्याला जास्त हाटायला मेहनत लागते, असं झालेलं आहे बघा हा चीक. तरी पण आता ह्याला 10 मिनिट 15 मिनटं झाकण ठेवून हारावर ठेवायचा. आता आपला चीक तयार झालेला आहे. तर तयार झालेला चीक कसं ओळखायचं, शिजलं का कसं ओळखायचं, काय ओळखायचं नाही. आता आम्ही 3-4 वेळा हलवला आहे. जेव्हा आपण असं आपण ह्याला हलवलं ना, असं असं हलवलं आणि ह्या असं केलं ना, अशी तार चालली पाहिजे. हे बघा अशी तार चालते, हे बघा, हे बघा दिसली का, हे बघा अशी तार चालते, हे बघा पापडासारखी अशी तार चालते, हे बघा, हे बघा अशी लगेच तार दिसते अशी वरती, त्याला तर म्हणायचं आपला चीक शिजला. आणि दुसरी गोष्ट, असं पाण्याचा हात घेतला ना, असं केलं नाही बघा, हाताला लागत नाही बघा, तर म्हणायचं शिजला आपला चीक. आपला चीक शिजलेला आहे. अजून एकदा ह्याला हात मारते मी. आम्ही बराच वेळा ह्याला सारखं सारखं हलवावं लागतं, ह्याला फार ताकद लागते, जोर लागतो हलवायला.
शिजलेला चीक कसा ओळखायचा? हे बघा, हा असा आहे ना हा, हे बघा, हे बघा तार बघा, हे बघा, हे बघा, हा चीक आपला शिजलेला आहे बघा तार आता चला आपण कुरड्या घालूया. आपली पहिली कुरडई, रामकृष्ण हरी. एका ह्याच्यामध्ये 3 कुरड्या होतात आपल्या. आपल्या पहिल्या कुरड्या.
एकदम पिवळा.
Yellow colour, yellow, orange, green आणि व्हाईट. बघा किती छान कुरड्या झाल्यात आपल्या. आपण गार पाण्यातला चीक हाटलेला आहे. आता सुभद्रा मते बघा कशा पिळून पिळून काढतात. <laughs> अशा प्रकारे आपल्या कुरड्या झालेल्या आहेत.
ऊन पडला आता कडक.
येल्लोचं काम चालू आहे. 2 झालं ऑरेंज आणि ते आता येलो भरतायत. सूर्यनारायण बघा किती वरती आलेले आहेत. आकाश बघा, आकाश स्वच्छ नाहीये. आपल्या कुरड्या चांगल्या झाल्यात का कशा कशा ओळखायच्या? वल्ल्या कुरड्या घातल्या घातल्या हे असे उचलायचे कुरडई, अशी उचलली ही म्हणायची हा आता ही कुरडई चांगली झालेली आहे. वल्ली करडई अशी उचलली की म्हणायची चांगली झाली. बघा आपल्या सगळ्या कुरड्या चांगल्या झाल्यात. हे बघा, ही अशी उचलायची, अशी उचलली ना कुरडई की म्हणायची हा आता ही कुरडई आपली चिक पण शिजलाय ना, आपले कुरडई चांगले झाले. मीठ व्यवस्थित पडलं की तुकडे होत नाहीत. आता आपल्या कुरड्या छान झालेल्या आहेत. बाबा बाबा बाबा, हे कुठे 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 तुझी शिखर कुठे कुठे? काहीच नाहीये, काहीच सोडत नाही आमच्याकडे. एक पाल पण तुम्हाला दिसणार नाही. पण खूप गुणी आहे, कशाला तोंड लावणार नाही, काय नाही, काही उघडं असेल तर. कसं बघतोय बघा. कुठे तुला पाल दिसली का? अरे अरे बाबा, अरे बाबा. तर मित्रांनो आजच्या पुरतं एवढंच. काळजी घ्या. पुन्हा असेच नवनवीन गमती जमती सहित नवीन व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत रजा घेते आपली आणि इथेच थांबते. Bye bye. पाऊस येतोय की काय असं वाटतंय, वातावरण खूप छान आहे. चला मित्रांनो, काळजी घ्या.